काही अडचणी निर्माण आहे आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार बोलायच्या सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं म्हणजे बाबा हे गल्ली तरी सप्टेंबरपर्यंत अंदर जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरा करा प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तो कुठं अडचणी निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता येईल हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच ज्यानं काही ते काही नवल नाही पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पहिले सांगितलं आता सार्वजनिक जीवनात यशिंग तर भगतसिंहासारखाच म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासण्याचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघवालो